या एकसष्टीच्या निमित्तानं जनतेच्या अंतःकरणात माझ्याविषयी व्यक्तिशः किती प्रेम आहे त्याचं या जनसमुदायावरून लक्षात आलं.
अर्जून महाराज लाड यांची एकसष्टवी आहे आणि लाखोंच्या संख्येने या ठिकाणी त्यांच्यावर प्रेम करणारे महाराष्ट्रातूनच नाही तर महाराष्ट्राच्या बाहेरून देखील भक्त जे आहेत ते या एकसष्टवीच्या कार्यक्रमाला आले होते आणि बऱ्यांनी या ठिकाणी पाहिलं गेलं तर प्रसादाचा आस्वाद घेतलाय. माझ्यासोबत लाड गुरुजी देखील माझ्यासोबत, त्यांच्यासोबत देखील मी बोलण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतो. थोडंसं दादा बाजूला या. आणि प्रत्येकजण इथं आलेला भक्त जो आहे तो त्यांचा सत्कार करत असल्याचं देखील पाहायला मिळतंय. गुरुजी, तुमची एकसष्टवी मात्र भक्तांनी खूप चांगलं नियोजन केलंय, काय प्रतिक्रिया?
सर्वांची सर्वप्रथम मनापासून सर्वांचे आभार मानतो. आज या एकसष्टीच्या निमित्तानं जनतेच्या अंतःकरणात माझ्याविषयी व्यक्तिशः किती प्रेम आहे त्याचं या जनसमुदायावरून लक्षात आलं की जनता माझ्यावर मनातून प्रेम करतीये. मी कधी याच्या अगोदर आजमिवलं नाही, पण आजच्या कार्यक्रमातून स्पष्ट झालं की जनता अंतःकरणातून माझ्यावर प्रेम करती. सर्व कामाचा असेल तो व्याप बाजूला सारून वेळेतला वेळ काढून या ठिकाणी या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित आहे. याच्याहून सिद्ध आहे की जनतेचं आणि माझं अतूट प्रेमाचं अंतःकरणातून नातं आहे, हे या कार्याहून कळालं.
हे पूर्ण एकसष्टवी साजरी करायची भक्तांनी कधी आग्रह केला तुमच्याकडे?
हा आमच्या विद्यार्थी बंधूंनी वारकरी शिक्षण संस्था भगवान बाबा या संस्थेतील विद्यार्थ्यांनी आपण एकसष्टी गुरुजीची साजरी करू हा निर्णय दोन वर्षापूर्वी ठरलेलं होतं. आणि विद्यार्थी बंधूंनी मला एक राहण्यासाठी खोली बांधून द्यावी असा त्यांचा मानस, पण त्यांनी डबल मजली एक बंगला मला बांधून दिला आहे विद्यार्थ्यांनी एकत्रित येऊन. आणि त्यांनीच हा संकल्प केला की साठ सप्ते करू आणि एकसष्टी एकसष्टाव्यानं करू. पण वर्षात विद्यार्थी बंधूंनी पुढाकार घेऊन शंभर सप्ते केले आणि हा कमीत कमी दोनशे टाळाचा एका ग्रुपला, एकसष्टीच्या ऐवजी दोनशे टाळाचा एका ग्रुपला, असे बारा ग्रुप पूर्ण करायचं काम <clears throat> भक्त परिवार आणि विद्यार्थी बंधूंनी केलंय.
रामकृष्ण हरी नाम जप जर पाहिला गेलं तर शेकडो गावातून हे लोक जे आहेत ते या ठिकाणी भक्त या ठिकाणी येत होते. या नामजपाला एवढा मोठा प्रतिसाद मिळेल, सकाळपासून ते रात्रीपर्यंत हे कंटिन्यू मध्ये नामजप चालेल, एवढा प्रतिसाद मिळेल हे अपेक्षा होती
नाही ना, अपेक्षा मी पण केली नव्हती, कारण पहिली गोष्ट तर हे कामाचे दिवस आहेत. कारण तोंडाला आल्याला सुगीचा प्रकार तो पदरात पाडून घेणं महत्त्वाचं, आणि अशा वेळेमध्ये वेगळा वेळ कुठं देता येईल आणि देतील असं मला वाटत नव्हतं. परंतु जनतेनं एवढं या नामजपाला प्रत्यक्ष हजर राहून जो नामजप केला याच्यातून सिद्ध आहे की माणसं कामादामापेक्षा बी प्रेम जनतेत करतेत हे त्याच्याहून सिद्ध झालं.
लहान बाळापासून ते ज्येष्ठांपर्यंत नामजप करतानाचा एवढा उत्साह, एवढा जल्लोष पाहून काय वाटलं बरं तुम्हाला?
नाही, जनतेतला जल्लोष पाहून असं वाटलं की जनतेमध्ये नामजपाची जी प्रेमधारा आहे ती त्यांच्या अंतःकरणापर्यंत रुजू झाली. कारण नामजपाची धारा अंतःकरणापर्यंत रुजू झाल्याशिवाय हा आनंद उत्सव साजरा होत नाही. कारण हा मनातून उत्सव साजरा होतोय हे सिद्ध आहे, कारण जनतेच्या प्रेमातून कळत आहे. म्हणजे प्रेम हे चीजच अशी आहे, प्रेम देवाचे हे देणे आणि देहभाव जाये जेणे, न धरावी मने शुद्धी देश काळाची. प्रेमाचा प्रकार असा आहे, वेडी जाती प्रेमाची आणि वेळ नेणे कार्याची. ज्या अर्थी त्यांनी सुगी आली आहे पदरात पाडून घ्यायचं सोयाबीन आहे, सर्व कार्याचा वेळ विसरली आणि इथं एवढा वेळ दिलाय. हे नाम जपातून त्यांच्या वेळ देण्यातून त्यांच्या प्रेमधारेचा हा आनंद उत्सवाचा अनुभव मी अनुभवला.
खरं तर भजन आणि भोजन या दोन्ही गोष्टीवर तुमच्या या एकसष्टवी निमित्त पूर्ण फोकस केलं गेले असं दिसतंय. मात्र वेगवेगळे आयटम, वेगवेगळे पदार्थ, कंटिन्यूमध्ये गरम भक्तांना चहा, एवढी सोय उत्तम प्रकारे भक्तांची होईल. महाराष्ट्रातून नाही तर महाराष्ट्राच्या बाहेरून देखील भक्त या ठिकाणी आलेत असं समजलंय आम्हाला. एवढी उत्तम सोय सगळे तुमचे भक्त करतील ही अपेक्षा नक्की होती.
नाही, कसं आहे, सर्व कोणती अपेक्षा शक्य होत नाही. त्रुटी जाणवेल, कुठंतरी कमी जास्त होईल असं एक मनात वाटत होतं. परंतु माऊली कृपेनं नामचिंतनाची ताकद ही अन्नपूर्णा आठही दिवस इथं तळ ठोकून बसली. त्यामुळं चहा चोवीस तास, अन्नदान चोवीस तास आणि भक्त परिवाराने कोणत्याही प्रकारची न्यूनता येऊ दिली नाही. मग आर्थिक असेल किंवा भाड्याची असेल, या सर्व बाजूनी भक्त परिवाराने तन मन धन वतून कार्यामध्ये न्यूनता येऊ दिली नाही. याच्यामध्ये अन्नपूर्णा माता नामचिंतनाच्या बळावर सदैव इथं नांदली असं आमचं मत आहे.
अन्नछत्र संदर्भातला शेवटचा प्रश्न, मांडे जेवण एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये भक्तांना करून खाऊ घालायचं, हा स्वाद भक्तांनी आम्हाला सांगितला, ते शब्दात सुद्धा त्याची चव सांगू येते, एवढी सुंदर त्यांना चव वाटली. मात्र हे सगळ्या भक्तांना जेवू घालायचं ही संकल्पना भक्तांच्या मनामध्ये कधी आली?
हे ज्यावेळेला या एकसष्टीचं नियोजन ठरलं एकसष्टीचं नियोजन ठरल्यानंतर आमचे या अगोदर एक खाळम नावाच्या गावी अमृत महोत्सव सप्ताहाचा साजरा केला आणि तिथं त्यांनी मांडे भोजनाचं आयोजन केलं. तर तिथले या कार्याचे सर्वे सर्व प्रमुख शिवाजी अण्णा गुट्टे यांनीही सर्वप्रथम संकल्पना मांडली आणि पुढाकार घेऊन आम्हा सर्वाला एकत्रीकरण करून त्यांनी खर्चाचा काही बोजा आणि काही त्यांच्या मित्रपरिवाराला उचलायला लावून मांडे भोजनच करू हा निर्णय घेतला. आणि त्यामुळं मग त्यांच्या निर्णयाला सर्व जे कमिटी आहे, नियोजन समिती आहे, त्या सर्वांनीच प्रतिसाद दिला.
ओके, धन्यवाद महाराज दिलेल्या वेळेबद्दल. या लाडगुरुजी महाराजांच्या आलेल्या प्रतिक्रिया मात्र काय सांगून जातात हे नक्कीच समजलं असेल. मात्र आनंदाचं वातावरण जे आहे ते भक्तिमय वातावरण जे आहे ते या परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य रुमडिया, बीड.